घटस्थापना या पाच वस्तू टाकल्या तर देवाची कृपा कायम राहते. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो येत्या बावीस सप्टेंबरपासून देवीची घटस्थापना होणार आहे. तर त्या दिवशी नवरात्री उत्सवात घटस्थापना हा सगळ्यात महत्त्वाचा विधी मानला जातो. घट म्हणजे शक्ती, समृद्धी आणि शुभत्वांचा प्रतीक. देवीचे आवाहन करताना घटातील पाणी जीवनाचा मूल्यत्व मानलं जातं. या पाण्यात काही खास वस्तू टाकल्या घरात शांती, संपन्नता आणि धनलक्ष्मीची स्थैर्य मिळतो असं शास्त्र सांगतं. आज आपण जाणून घेऊया देवीच्या घटातील पाण्यात कोणत्या पाच वस्तू टाकल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद लाभतो. सप्तधान्य महत्त्व. सप्तधान्य म्हणजे सात प्रकारचे धान्य, जसे तांदूळ, गहू, मूग, चना, तीळ, मटकी, ज्वारी. ह्याने फायदा होतो की ही धान्य देवीला अन्नपूर्णेच्या रूपाने मानून अर्पण केली जातात. परिणाम, यामुळे घर घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि धनसंपत्ती टिकून राहते. पान, बेल आंब्याचे पान. महत्त्व, घटाच्या वर ठेवलेली पानं शुद्धता किंवा जीवनशक्तीचे प्रतीक आहेत. फायदा, विशेषतः आंब्याची पानं धनामागचे संकेत देतात, धनागमनाचे संकेत देतात. परिणाम, पाण्यात टाकल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. नंबर तीन, नाणं, चांदी, तांब्याचं नाणं म्हणजे समृद्धीचं प्रतीक. फायदा, घटातील पाण्यात नाणं ठेवणं म्हणजे लक्ष्मीदेवीला घरात स्थायिक होण्याचं आमंत्रण आहे. परिणाम असा होतो मित्रांनो की आर्थिक स्थैर्य, सुवर्णसंधी आणि पैशाची वाढ कायम राहते. फूल, कमळ किंवा झेंडू. महत्त्व असे मित्रांनो, कमळाचं फूल लक्ष्मीदेवीचं आसन आहे. फायदा असा होतो की घटातील पाण्यात फूल ठेवणं म्हणजे भक्ती आणि सौंदर्याचं अर्पण. परिणाम, घरातील मतभेद नाहीसे होतात आणि आनंद वाढतो. नंबर पाच, लिंबू किंवा सुपारी. महत्त्वाचं आहे की नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्यासाठी लिंबू किंवा सुपारी टाकतात. हे दृष्टीदोष व अपशकुन टाळतात. परिणाम, घरातील धनलक्ष्मी स्थिर राहते किंवा संकट कमी होतात. नंबर मित्रांनो, यातून असेच समजते की नवरात्रीत घटस्थापना करताना या वस्तू पाच वस्तू घटातील पाण्यात ठेवण्यामागे केवळ धार्मिकच नव्हे तर आध्यात्मिक किंवा ऊर्जात्मक कारण आहे. त्यामुळे घरातील समर्था, संपन्नता, शांतता आणि देवीचा कृपाआशीर्वाद कायम राहतो. म्हणून या नवरात्रीत घटस्थापनेच्या वेळी नक्की या पाच वस्तू टाकायला विसरू नका. मित्रांनो, तुमच्या मनात असे काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये सांगा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवू. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.